श्री स्वामी समर्थ. बाळा, देव तुला सांगतोय, तुझा सौभाग्य आहे की या इतक्या मोठ्या जगात देवांचे हे पवित्र शब्द तुझ्या समोर आले आहे. दुर्लक्ष करू नको, मोठा चमत्कार होणार आहे. माझ्या बाळा, तुम्ही दररोज माझ्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करता, तरीही नेहमी मी तुमची काळजी घेतो. जर तुम्ही आता माझ्याकडे दुर्लक्ष केलं तर मी तुमच्या समस्या आहेत, तुम्हाला मदत करू शकणार नाही. जीवन कठीण, अनिश्चितता आणि आव्हानाने भरलेले असू शकते. येत्या 24 तासात ते घडणार आहे याचा तुला विचारही केला नसेल. सावध हो आणि कान उघडे ठेवून जर तू हा पवित्र संदेश शेवटपर्यंत ऐकला असेल तर पुढे जा किंवा दुर्लक्ष करू नको. याचा तुझ्या जीवनावर भयंकर मोठा परिणाम होऊ शकतो. पण या सगळ्यात मी तुझ्यासाठी सदैव पाठीशी आहे. तुझ्या अस्तित्वाच्या क्षणापासून मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे. हे 2 मिनिटे तुझा इतका भाग्य सुखी करतील. देवाचे वचन एक शाश्वत जीवन सक्रिय शक्ती आहे जी तुमचे जीवन अशा प्रकारे बदलू शकते ज्यांची तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. पुढील 2 मिनिटे लक्ष देऊन, कारण या तुझा जीवन कायम सह बदलू शकता. तुझाही देवांचा वचनावर विश्वास असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा पवित्र संदेश लाईक करा. माझे देवदूत आता तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. ते तुमचे मन, शरीर आणि आत्मा तुमच्या मार्गावर येऊ शकणार. या कोणत्याही टाईमपासातून रक्षण करता. जो भक्त हा संदेश शेवटपर्यंत ओळखत राहील त्याला येत्या 2 मिनिटात आनंदाच्या बातमीचा साफ कॉल येईल. देव म्हणतो, मी तुझ्या आश्रयस्थानात आहे. तुझे सामर्थ्य आणि संकटाच्या वेळी मी तुझ्या हाकेला धावून येणार आहे. जेव्हा संकटाच्या लाटा तुझ्या व्यापून टाकतात, जेव्हा शनी तुझ्यावर मात करतात, तेव्हा माझ्या उपस्थितीतून तू न घाबरता उभा राहा. तुमची सर्व संकटे दूर होतील. सहमत असाल तर होय असं टाईप करा आणि आपले स्वामी समर्थ मराठी हे चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा विश्वास असेल की मी दूर आहे मग मी आहे, परंतु ते सत्यापासून दूर असू शकत नाही. मी नेहमी ऐकण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, तुम्हाला आराम देण्यास तयार आहे. मी तुमच्या चेहऱ्यावर घासणाऱ्या मंद वाऱ्यामध्ये उपस्थित आहे. प्रियजनांचा आच्छात आणि अगदी रोज घटना या छोट्या छोट्या चमत्कारामध्ये स्वामी आई म्हणते, खंबीर आणि धैर्यवान व्हा, घाबरू नका, निराश होऊ नका, कारण तुम्ही तिथे जाल तिथे आमचा देव परमेश्वर तुमच्या सोबत असेल. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.